नमस्कार. आज अ, पिंपरी पेंढारच्या ग्रामसभेत तुमची अ, तंटामुक्ती अध्यक्ष म्हणून निवड करण्यात आली. अ, नेमकी काय भावना व्यक्त कराल?
आता जवळजवळ मी सात वर्ष या तंटामुक्ती अध्यक्षपदासाठी मी लढत होतो, त्याबद्दल इलेक्शन व्हायचं, पण गावाने एक एकोपी दाखवली आज. अ, सर्वांनी मला बिनविरोध निवडून दिलं.
प्रथमतःच हे बिनविरोध करून दिले.
प्रथमतः बिन बिनविरोध झालेले आहे या पिंपरी पेंढारमध्ये. सर्वांनी एकी दाखवली मला गावाने मला गावाने एक संधी दिली. मी ती संधीचं सोनं केल्याशिवाय राहणार नाही. सर्वांचे काही तंटे असतील ते मी व्यवस्थित व्यवस्थितरित्या अ, स- मिटवण्याचा प्रयत्न करेन.
मिटवण्यात येईल. आता या ठिकाणी तुमचे सहकारी रोहन अ, ची निवड करण्यात आली. कशा पद्धतीने कामकाज असेल? क- आता पहिल्यांदाच आपल्या गावाचं बऱ्याचशा गोष्टी मागचे दोन वर्ष भांडणातून अ, या तंटामुक्ती अध्यक्षाची निवड व्हायची, परंतु आज अगदी एक मिनिटात बिनविरोध याची अ, निवड करण्यात आली.
प्रथमतः माझा मित्र, माझा भाऊ रोहन कुटे याला याचं अभिनंदन, तंटामुक्तीचा अध्यक्ष झाल्यामुळे आणि पुढील जे तंटामुक्तीचं काम करणार तो याला शुभेच्छा.